आज आपण Dry Manchurian बनवणार आहोत. आपण बाहेर खातो त्यासारखीच टेस्ट ह्याची आपण घरी बनवलेल्या मांचूरियनला लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही Manchurian बघू शकता, याला एकदम छान अशी कोटिंग आलेली आहे सॉसची. हे Manchurian खायलाही एकदम चवदार असे लागतात. तर चला मग आपण हे Manchurian करण्याची पद्धत बघूया. तर मी इथं एक मीडियम साईजचा कोबी खिसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केला तरी चालेल किंवा एकदम बारीक चॉप करून घेतला तरी चालेल. कोबीमध्ये जास्तच पाणी असतंय, त्यामुळं आपण ते आता पिळून काढूया. तुम्ही इथं हाताने किंवा कपड्यामध्ये बांधूनसुद्धा पिळून काढू शकता. आपल्याला जेवढं पाणी ह्याच्यातलं काढता येईल तेवढं आपण हे काढून घेऊया. सगळ्या कोबीमधलं मी पाणी असंच सगळं काढून घेतलेलं आहे. आपण हे काढलेलं एका दुसऱ्या बाउलमध्ये ठेवून राहिलेलं कोबी घेऊन आपण तसंच त्याचं पाणी काढून घेऊया. इथं मी सगळ्या कोबीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण कोबीमधलं पाणी काढलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम असं सुकं सुकं झालेलं आहे आणि पाणी पण तुम्ही बघू शकता किती निघलंय. हे आपण पाणी फेकून न देता एखाद्या भाजीत किंवा पराठा बनवण्यासाठी वापरू शकतो. आता ह्या कोबीमध्ये आपण भाज्या घालून घेऊया. इथं मी एक वाटी गाजर खिसून घेतलेली आहे आणि पाऊण वाटी घेतलेलं आहे शिमला मिर्च, एकदम बारीक कापलेली आहे. पाव चमचा काळी मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ आपण घालून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतल्या आणि कलर येण्यासाठी थोडा फूड कलर घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा मी कॉर्नफ्लॉवर आणि एक मोठा चमचा मैदा घेतलेला आहे. इथं तुमच्याकडं मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा यूज करू शकता. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये एकदमच पीठ जास्त घालायचं नाही आहे, कारण कोबीला पाणी सुटतं, त्यामुळं आपण थोडं थोडंच पीठ घालून हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. मी इथं एक्स्ट्राचं पीठ घेतलेलं नाही. तुम्हाला पीठ थोडं पातळ वाटत असेल तर वरून तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं घेऊ शकता. आता इथं आपण हात ओला करून आपल्याला पेढ्या एवढे गोळे ह्याचे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथं मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. ह्याची साईज तुम्ही छोटी मोठी करू शकता.
इथे एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक एक Manchurian सोडून द्यायचं आहे. आपल्याला हे तेल मीडियम गरम करायचं आहे, जास्त पण आपल्याला गरम करायचं नाही आहे धूर निघेपर्यंत, नाहीतर आपले Manchurian एकदम जळतील. हे आपल्याला थोडे गोल्डन होईपर्यंत दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत. आपले Manchurian आता भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपल्याला सगळे Manchurian असेच भाजून घ्यायचे आहेत. आपण याचे सॉसची तयारी करूया. आता इथं मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी मी खिसलेला कोबी घेतलेला आहे, तो आपण भाजून घेऊया. आपण हे फास्ट गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली, ती पण आपण 1 मिनिटासाठी भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला सॉसेस घालायचे आहेत. तर मी इथं 1 चमचा व्हिनेगर घातलं आहे आणि 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 2 चमचे टॅमॅटो सॉस आणि 1 चमचा शेजवान सॉस घातलेला आहे. तुमच्याकडे ह्यापैकी कोणता सॉस नसेल तरीही स्किप करू शकता. आता आपल्याला हे सॉस 1 मिनिटासाठी चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपलं सॉस आता चांगलं भाजलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता कलरसाठी फूड कलर घालणार आहोत. तुम्ही इथं फूड कलर स्किप करू शकता, असे सुद्धा तुम्ही बनवू शकता. आपण आता हे भाजून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालणार आहोत. 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची मी पेस्ट बनवलेली, ती आपण ह्या सॉसमध्ये घालून घेऊया आणि चांगलं भाजून घेऊया. सॉस भाजल्यानंतर आपण त्यामध्ये Manchurian घालून घेऊया आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण 2 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. आता आपलं Manchurian झालेले आहेत. वरून आपण स्प्रिंग ऑनियन घालणार आहोत आणि थोडं आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याची प्लेटिंग करायला घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.